नमस्कार सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. गोकर्णाच्या वेलीला अगदी सुंदर अशी फुलं आलेली आहेत. एकदम मस्त झाड फुलांनी बहरलेलं आहे. सुंदर अशी जांभळ्या रंगाची फुलं आलेली आहेत आणि काही काही शेंगा ह्या आपोआप फुटलेल्या आहेत आणि त्यांच्या बिया ह्या सगळीकडे पसरलेल्या आहेत. अगदी मस्त असं हे गोकर्णाचं झाड झालेलं आहे. आणि मला आठवते एक 2 ते 3च बिया मी आणल्या होत्या आणि अशाच टोचल्या होत्या मातीमध्ये आणि त्याच्या एवढ्या सुंदर आणि छान अशा वेली आलेल्या आहेत. तर आजच्या दिवशी घराकडे जायचं होतं आणि थोडीफार कामं पण करायची होती. बरेच दिवस झाले घराच्या अपडेटचा व्लॉग मी केलाच नाही. बरेच दिवस म्हणजे आता भरपूर महिने झाले असतील. कामाच्या धावपळीमध्ये मध्ये तब्येत खराब असल्यामुळे भरपूर व्लॉग बनवायचे राहिले. तर चला असो, आत्ता तरी सुरुवात केली, जेवढे झालेलं आहे तेवढं डिटेल दाखवण्यासाठी. आणि आता बऱ्यापैकी घराचं काम होत आलेलं आहे आणि आता मेन जी कामं असतात घर सजावटीसाठी लागणाऱ्या वस्तू आता इथून पुढं खरेदीला चालू झालेल्या आहेत. आता मी उभी आहे ती आमच्या बेडरूममध्ये आणि ह्या बेडरूमच्या बाजूला भरपूर अशी कडुलिंबाची झाडं आहेत, भरपूर मोठी मोठी आंब्याची झाडं आहेत, चिकूची झाडं आहेत. बाजूला रो हाऊस असल्यामुळे भरपूर अशी झाडांची गर्दी आजूबाजूला आहे आणि अगदी निसर्गरम्य परिसर खिडकीच्या बाहेर दिसतो आणि असाच परिसर आम्हाला हवा होता. अगदी मन मोकळा आणि एकदम शांत वातावरण असलेला. अलीकड कसं होतं माहिती आहे का की घराच्या बाजूला लागून अजून एक बिल्डिंग असली का भरपूर सारा दंगा, व्हेंटिलेशनचा प्रॉब्लेम, भरपूर सारी जे त्रास असतो तो होत असतो, तसा आम्हाला नको होता. आता इथं तुम्ही बघू शकता प्लंबिंगची कामं चालू झालेली आहेत. बऱ्यापैकी प्रत्येकजण आपापलं काम करण्यात गुंग आहे. किचनचं, बाथरूमचं, त्याच्यानंतर अजून जे बाजूच्या रूम आहेत त्यांचे सगळ्यांचे प्लंबिंगची कामं चालू आहेत आणि हे सामान देखील इकडं तिकडं पडले. आता आलेले आहे मी दुसऱ्या बेडरूममध्ये आणि ह्या बेडरूममध्ये देखील बाजूला मोकळी जागा आहे आणि बाजूला मोठाच्या मोठा हायवे आहे तो दिसतो. हायवेचा आवाज येत नाही पण खिडकीतून व्ह्यू एकदम सुंदर दिसतो आणि जो बाजूचा डोंगर आहे तो तर अगदी उत्तम दिसतो. पावसाळ्यामध्ये हिरवीगार अशी गर्द झाडी भरलेली राहती. ही अशा प्रकारे बाथरूमची प्लंबिंग केलेलं आहे आणि जेवढं आम्हाला जमेल असं काही नाही की आम्हाला भरपूर सारा अनुभव आहे, तेवढं शिकत, थोडं बघत, लोकांचे सल्ले ऐकत, थोडं मनाचं सांगत आम्ही करतोय. आणि हे दाखवते इथं हा आमचा हॉल आहे. हॉल हा भरपूर मोठा आणि प्रशस्त असा काढलेला आहे. दोन मोठ्याच्या मोठ्या खिडक्या देखील आम्ही हॉलला लावलेल्या आहेत, जेणेकरून हवा ही खेळती राहावी, कोंदट वातावरण आम्हाला अजिबात नको आहे. आणि जिथं मी मगाशी बोर्ड दाखवलं तिथं TV cabinet येणार आहे आणि TV cabinet पण एकदम सिम्पल असं करायचं आहे आम्हाला.
आणि इथं पुढं आले की एकदम असा मस्त असा पोर्च काढला आम्ही. एक रूम होती, त्या रूमलाच आम्ही पूर्ण मोकळा स्पेस पोर्च म्हणून दिला आणि बाहेर पोर्चमधून देखील हा असा व्ह्यू दिसतो, एकदम मस्त आणि सुंदर असा व्ह्यू इथून दिसतो. त्याच्यानंतर आम्ही आलेलो टाईल्स बघण्यासाठी आणि ग्रेनाईट देखील आम्हाला बघायचे होते. आणि आता बऱ्यापैकी प्लंबिंगचं काम झालेलं आहे, प्लास्टर झालेलं आहे. आता मग फरशीची कामं बघण्यासाठी आम्ही बाहेर पडलो. या दुकानात आल्यानंतर आम्हाला एवढ्या व्हरायटी बघायला भेटल्या. जाताना एक ठरवलं होतं आम्ही की अशा प्रकारची आम्हाला थोडेसे स्टोन खरेदी करायचे आहेत, पण तिथं गेल्यानंतर एवढं विचार बदलले आणि तिथल्या त्यांनी जे सल्ले द्यायला सुरू केलं ते ऐकल्यावर पण असं वाटायचं की त्यांचं पण बरोबर आहे, आपण म्हणतो ते पण बरोबर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बजेट प्रॉब्लेम हा असा असतो की ज्याच्यामध्ये आपल्याला खूप साऱ्या गोष्टी आहेत त्या कॉम्प्रोमाइज कराव्याच लागतात. एकदम सुंदर अशा बाथरूमच्या फरशा होत्या, सगळ्या प्रकारच्या फरशा इथं होत्या. जेवढं बघल तेवढं कमीच होतं इथं. एवढ्या साऱ्या फरशा बघून अथर्व त्यांच्यावरती उड्याच मारू लागला. आणि ह्या ज्या वरती लावलेल्या फरशा आहेत या हॉलसाठी किंवा ज्या रूममध्ये आपण स्वतः राहणार आहे जिथं थोडंसं जास्त पैसे घालून फरशा घेतल्या जातात त्या थोड्याशा हाय रेंजच्या फरशा होत्या ह्या वरच्या. आणि ज्या खाली दिसतील त्या आहेत पार्किंगच्या, त्या देखील एकदम मस्त थोड्याशा रफ टेक्स्चरमध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये देखील होत्या. एवढंच की बऱ्याच वेळा काय होतं 1 ते 2 3 एवढ्याच व्हरायटीमध्ये आपल्याला दिसतात, पण इथं आम्ही गेलो होतो भरपूर साऱ्या व्हरायटी होत्या. प्रत्येक प्रकारच्या फरशीमध्ये इथे भरपूर व्हरायटी होत्या. ह्या दिसतील ह्या बाथरूमच्या फरशा होत्या, त्यामध्ये देखील आपल्याला सेट करता येतो असं त्यांनी सांगितलं. घेईल तेवढं कमी आहे असं मी म्हटलं तुम्हाला, तसं आहे हे. आणि काय होतं भरपूर साऱ्या गोष्टी बघितल्या ना जम्बलिंग व्हायला लागतं की हे पण छान आहे ते पण छान आहे. त्यामुळं ना नेहमी जाताना एक तरी आपली अशी डिझाईन आपण डोक्यात ठेवून गेलं पाहिजे की ज्याच्यामुळे आपल्याला तिथं गेल्यानंतर पटकन डिसिजन घेता येईल. आणि एवढ्या साऱ्या फरशा बघून आमच्या देखील थोडंसं माइंड डायव्हर्ट होत होतं. आणि याच्या आतमध्ये ज्या मोठ्या आयताकृती आता फरशा आलेल्या आहेत त्या त्यांनी अशा डिस्प्ले केल्या होत्या. ते देखील त्यांचं प्रेझेंटेशन जे होतं ते एकदम सुंदर एकदम मस्त असं दिसत होतं. आधी कशा फरशा खाली ठेवून दाखवत होत्या तसं यांचं नव्हतं, एकदम मस्त असं यांनी डिस्प्ले केला होता. किचनसाठीच भरपूर असे काउंटर टॉपचे ऑप्शन यांच्याकडे होते. Pearl black, telephone black, steel grey, अजून व्हाईट मार्बल असे भरपूर साऱ्या व्हरायटी होत्या. फक्त आपल्याला माहिती पाहिजेत आणि माहितीपेक्षा त्या जो आपण ग्रेनाईट घेणार आहे त्याचे ॲडव्हान्टेज आणि डिसॲडव्हान्टेज दोन्ही असतात, ते आपल्याला माहिती असणे गरजेचे आहे. कोणतीही वस्तू आपण घेतली तर त्याची उपयोग तर भरपूर आपल्याला ते माहितीच पडतात, पण त्याचे जे दुरुपयोग आहेत ना ते वापराने समजू लागतात. त्यामुळे अशा काही गोष्टी आहेत ना ज्या घेताना खूप काळजीपूर्वक निरीक्षणाने घ्याव्या लागतात. ह्या देखील ज्या पट्ट्या आहेत त्या देखील एकदम सुंदर आणि अशा डिझायनर दिसत होत्या. ह्या देखील पट्ट्या किचनसाठी, खिडक्यांसाठी, दरवाजांसाठी लावतात. त्याच्यानंतर हे काही ढोलपुरी फरशा आहेत त्यांची डिझाईन होती. भरपूर सारे ऑप्शन इथं होते, फक्त चूज करण्यासाठी क्विक डिसिजन घ्यावा लागतो.
तसं आहे. ते झालं. त्याच्यानंतर आम्ही ग्रेनाईट ठरवले. आमचे खिडक्यांसाठी स्टील ग्रे, त्याच्यानंतर पर्ल ब्लॅक आणि त्याच्यानंतर टेलिफोन ब्लॅक ह्या तिन्ही ऑप्शनमध्ये आमचं चालू आहे. पायऱ्यांसाठी तर आम्ही स्टील ग्रेच ठेवला आहे आणि बऱ्यापैकी खिडक्यांना आमचा स्टील ग्रे आणि पर्ल ब्लॅकमध्येच आहे. आता राहिलेला जो आहे, जो म्हणजे आमचा किचनचा काउंटर टॉप येईन, त्यासाठी थोडंसं कन्फ्युजन आहे. ते कन्फ्युजन मे बी थोड्या दिवसांनी होईल, कारण हे काम होईपर्यंत ते आम्ही थोडा अजून चौकशी करून थोडी माहिती मिळवून ते कंप्लीट करू. फरशा ग्रॅनाईट बघून झाल्यानंतर आता घरी आलो होतो आम्ही, म्हणजे बांधकाम चालू आहे तिकडं. थोडीफार इकडं तिकडं सिमेंटची पोती वगैरे उडली होती, ती साफ करत होतो. त्याच्यानंतर वरती आल्यानंतर हे थोडंफार पाणी मारणं हे थोडं चालू होतं. हा वरचा फ्लोअर आहे. इथं ज्या रूम आहेत त्या भाड्याने काढलेल्या आहे. आणि त्याच्यानंतर आता मी चाललेले आहे टेरेसला. टेरेसवरून अगदी मस्त असा व्ह्यू दिसतो आणि संध्याकाळचा टाईम झाला होता, त्यामुळे तर अगदी मस्त असा व्ह्यू दिसत होता. एकदम सुंदर अशी सूर्याची किरणे मावळत होती. मस्त असं इथं बघा लाल बुंद असा सूर्य मावळत होता. कितीही झालं तरी स्वतःच्या घरात जे समाधान सुख असतं ते इतर कशातही नसतं, ते काही खोटं नाही. आणि याच्यानंतर परत मी खाली आले आहे. बऱ्यापैकी सामान इकडं तिकडं अजून पसरलेलं आहे आणि ते गोळा करायचं काम आमचं चालू होतं. अथर्वचं देखील लक्ष ठेवण्याचं काम चालू होतं. सिमेंटची पोती ही भरपूर अशी हवेने इकडं तिकडं उडत होती, त्यामुळे ती सगळी एकत्र केली आणि व्यवस्थित सुतळीच्या साहाय्याने एकत्र बांधली आणि एका साईडला ठेवून दिली, जेणेकरून ती सगळीकडे उडून त्याचा कचरा होणार नाही. आणि ती जी सिमेंटची पोती आहे ती इथं जे रोडचं काम चालू आहे बाजूला ती लोकं घेऊन जातात ते, त्यामुळे त्यांचा देखील आम्हाला जास्त काही त्रास नाही. ते लगेच गोळा करून ठेवलं का घेऊन जातात.
आजचा दिवस हा पूर्ण धावपळीमध्येच गेला. भरपूर साऱ्या नवीन गोष्टी बघायला भेटल्या, शिकायला भेटल्या आणि मस्त वाटलं आजच्या दिवशी एवढी सारी नवीन माहिती मिळवून. आणि घरी आल्यानंतरही थोडंफार काम केलं आणि आजचा हा व्हिडिओ इथंच संपतो. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.